लग्नाच्या रात्री सुहानीच्या गालावर जोरदार कानशिलात मारण्यात आल्याने ती स्तब्ध झाली. मग राघव रागाने तिच्याकडे पाहत म्हणाला, एकतर काळी आहेस, वरती लग्नात काहीच घेऊन आली नाहीस. आत्ता तुझ्या बाबाला फोन करून माझ्यासाठी एक नवीन कार पाठवायला सांग. आम्ही विचार केला होता की लग्नात काहीतरी देतील, पण तुम्ही लोकांनी पोलिसांना लग्नाला बोलावलं होतं. सुहासिनी रागाने म्हणाली की ते माझ्या बाबांचे मित्र आहेत. माझ्या बाबांनी कोणत्याही पोलिसांना बोलावले नव्हते आणि लग्नाआधी तुम्ही लोकांनी हुंडा नको असं सांगितलं होतं. मग तुम्ही लोक आता हुंड्याची अपेक्षा का करता? त्यावर राघव रागाने म्हणाला, तू तुझ्या बापाची एकुलती एक मुलगी आहेस आणि दिसायला सुंदर तर नाहीस. तुझा पहिला साखरपुडा सुद्धा तुझ्या कुरूपतेमुळे तुटला होता. आम्ही विचार केला होता की ह्या वेळेला तुझे बाबा लग्नामध्ये कोणतीच कमी ठेवणार नाहीत आणि तू सुद्धा मजबुरीने आमचं प्रत्येक बोलणं ऐकशील. म्हणूनच तू लगेचच तुझ्या बापाला फोन करून माझ्यासाठी एक नवीन कार पाठवायला सांग. गालावर मारण्यात आलेल्या कानशिलेने सुहानीला आपण फसलो गेलो आहोत असे वाटू लागले, कारण आज तिच्या लग्नाची पहिली रात्र होती आणि नवऱ्याने रूममध्ये प्रवेश करताच तिला कानशिलात मारली होती. सुहानीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पहिले लग्न ठरले होते तेव्हा ती किती आनंदी होती, पण त्या मुलाला दुसरी सुंदर मुलगी मिळाली, त्यामुळे त्याने सुहानीला सोडून दिले. त्या मुलाचा एक पाय खराब होता म्हणून त्याला नीट चालता येत नव्हते. याच कारणाने त्याला मुलगी मिळत नव्हती, म्हणून त्या मुलाचे सुहानी बरोबर लग्न ठरवून ठेवण्यात आले होते. पण त्याच दरम्यान त्या मुलाला सरकारी नोकरी लागली आणि त्याच्यासाठी मुलींची लाईन लागली. त्यामुळे त्याने सुहानी बरोबर साखरपुडा झालेला असताना सुद्धा लग्न तोडले. या गोष्टीने सुहानीला खूपच दुःख झाले होते. या वेळेला जेव्हा नाते पक्के झाले तेव्हा सर्व गोष्टी खूप विचार करून करण्यात आल्या होत्या, परंतु तरी सुद्धा राघवचं कुटुंब एवढं लालची निघेल याचा तिने कधी विचार सुद्धा केला नव्हता. तिचे सासरे तर बाहेरून जोर जोरात ओरडत होते की या मुलीच्या बापाने जर पैसे देण्यासाठी नकार दिला तर मी हिला परत तिथेच फेकून येईन. सासरच्या लोकांचे असे वागणे पाहून सुहानीला आपण उंदरांच्या जाळ्यात अडकल्यासारखे वाटू लागले. तिचं मन धडधडू लागलं. मग राघव पुढे आला आणि तिला ओरबाडू लागला. सुहानी म्हणाली, प्लीज मला सोडा. तर राघवने तिच्या जोरात कानशिलात मारली आणि म्हणाला, मी तुला इथे का आणली आहे, सोडून देण्यासाठी? आता सुहानीला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हते, त्यामुळे लगेच तिने राघवच्या एक कानशिलात मारली. तेव्हा राघवचा चेहरा रागाने लाल गुंद झाला. तेवढ्यात सुहानीने बाजूलाच असलेली फुलदाणी उचलली आणि म्हणाली, खबरदार, एक जरी पाऊल पुढे टाकून माझ्याकडे येण्याचा प्रयत्न केला तर.
ती स्वतःच्या शुद्धीत नव्हती, कारण तिला धक्क्यांवर धक्के लागत होते. मग तिच्याकडे तिरस्काराने बघत राघव म्हणाला, ना तू सुंदर आहेस ना इतर मुलींसारखी नाजूक आहेस. अगं मार खाऊनही नवऱ्याला खुश ठेवण्याचा गुण बायकोमध्ये असायला हवा, पण तुझ्यात तो स्त्रीलंगी गुण नाही. असे म्हणत राघवने तिला लग्नाच्या रात्री बेडवर एकटीला सोडली. तेव्हा सुहानी जोर जोरात रडू लागली. ती अवाक झाली आणि विचार करू लागली की हा कसला उद्धटपणा, तो माझ्याशी एखाद्या प्राण्यासारखा वागतोय आणि मी विरोधही करू शकत नाही. तिचे डोळे भरून आले होते. सकाळी तिची सासू खोलीत आली आणि म्हणाली, सुनबाई, हे सर्व काय आहे? राघव रात्रभर सोफ्यावर झोपला होता. अगं लग्नाच्या पहिल्याच रात्री तू तुझ्या नवऱ्याला खुश करू शकली नाहीस. तेव्हा सुहानीने रात्री घडलेली सर्व गोष्ट आपल्या सासूबाईंना सांगितली. तेव्हा तिच्या सासूबाई तोंड वाकडं करत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, महिलांना नेहमी मेणासारखं असायला हवं, आगीसारखं नाही. मी राघवला रूम मध्ये बोलावते, तू त्याची माफी माग, मग सर्व काही ठीक होईल. एवढं बोलून सुहानीच्या सासूबाईंनी राघवला आवाज दिला. कदाचित त्या राघवला सोबतच घेऊन आल्या होत्या. तो दरवाजा बाहेर उभा होता, त्यामुळे तो लगेचच रूम मध्ये आला. राघवची आई म्हणाली, हे बघ बाळा, सुनबाई तुझी माफी मागेल, तू तिला माफ कर. आत्ताच तुमचं नवीन नवीन लग्न झालं आहे. सुनबाईला सुद्धा समजले नसेल की नवऱ्याबरोबर कसे राहायला हवे. मग त्या सुहानीकडे पाहत म्हणाल्या, पटकन तुझ्या नवऱ्याचे पाय पकडून त्याची माफी माग. त्यावर सुहानी म्हणाली, ठीक आहे, जर त्यांना काही वाईट वाटलं असेल तर मी त्यांची माफी मागते, परंतु यांनी सुद्धा मला शब्द द्यावा की यापुढे माझ्या मनाविरुद्ध यांनी मला हात सुद्धा लावायचा नाही. तिची सासू हैराण होत म्हणाली, तो तर पत्नी धर्म असतो, तू तुझ्या नवऱ्याला नकार देऊ शकत नाहीस. सुहानी हैराण होत म्हणाली, जर बायको आजारी असेल, कोणत्या त्रासात असेल, तिची इच्छा नसेल तरी सुद्धा? सासू रागातच म्हणाली, लग्नानंतर तुझं सुख दुःख आणि आजारपण सर्वात शेवटी येतं, सर्वात अगोदर तुझा पत्नी धर्म येतो, ही गोष्ट लक्षात ठेव. माझ्या मुलाला तू मनाई करू शकत नाहीस. राघव म्हणाला, आई ही खूपच गर्विष्ठ आहे. आता सर्व पाहुण्यांसमोर जर हिने माझी माफी मागितली तरच मी हिला माफ करेन, कारण आज सकाळी हॉलमध्ये मी सोफ्यावर झोपलो होतो तेव्हा खूप लोकांनी मला पाहिलं आहे. जर माझा अपमान एवढ्या लोकांसमोर झाला आहे तर हिने माझी माफी सुद्धा सर्व लोकांसमोर मागायला हवी. सुहानीची सासू तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, आता मला सुद्धा तुझ्यावर हात उचलण्यासाठी प्रवृत्त करू नकोस, गपचूप आमचं बोलणं मान्य कर.
घरामध्ये शांतता ठेवण्यासाठी महिलेला खूप काही सहन करावं लागतं. तू कुठली महाराणी आहे नाहीस, त्यामुळे असे नखरे दाखवत आहेस. जर आम्ही तुला उचलून तुझ्या माहेरी फेकून दिली ना, तर मग तुझ्यावर घटस्फोटाचा शिक्का लागेल. आणि जर का एकदा तुझ्या नावापुढे घटस्फोटित हा शिक्का लागला की मग तुझ्याकडे कोणी ढुंकून सुद्धा पाहणार नाही. म्हणून तुझं आयुष्य तुला कसं जगायचं आहे याचा निर्णय तू स्वतः विचार करून घे. आम्ही बाहेर हॉलमध्ये बसलो आहोत. तू पटकन तिथे येऊन माझ्या मुलाची माफी माग. एवढं बोलून सासूबाई राघवला घेऊन रूम बाहेर गेल्या. तेव्हा सुहानीला खूपच भीती वाटू लागली. म्हणून तिने लगेचच आपल्या बाबांना फोन केला आणि रडतच म्हणाली, बाबा, असे वाटते की माझं लग्न चुकीच्या मुलाबरोबर झालं आहे. एवढं बोलून हळूहळू तिने सर्व गोष्ट आपल्या बाबांना सांगितली. तेव्हा तिचे बाबा उमाकांतराव विचारात पडले की आता काय करायला हवे. ते म्हणाले, बाळा, तू म्हणत असशील तर मी तुझ्या सासरी येऊन सर्वांबरोबर बोलणं करू का? सुहानी म्हणाली, बाबा, इथे येऊन बोलणी करण्यासारखी परिस्थितीच नाही. हे लोक तुमच्या समोर काय बोलतील मला माहित नाही, परंतु या लोकांनी पहिल्याच दिवशी त्यांचा खरा चेहरा दाखवला आहे. म्हणून या पुढच्या जीवनामध्ये मला संघर्षच करावा लागणार आहे. कालाच कुठे आमचे नाते जुळले आहे. हेच नाते हळूहळू एका अतूट बंधनामध्ये बांधले जाईल. परंतु सुरुवातीलाच ह्या लोकांनी माझ्या मनाला अशी ठेच पोहोचवली आहे की आता माझा या लोकांवरचा विश्वासच उडाला आहे. या लोकांबरोबर आता समझोता करून आयुष्याला ओझे समजून अशा ओझ्याखाली मला माझं आयुष्य जगायचं नाही. उमाकांतराव हळूच म्हणाले, ठीक आहे बाळा, तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. तसेही लोक वेगवेगळ्या गोष्टी करतील, कारण अगोदरच तुझा साखरपुडा होऊन लग्न मोडलं होतं. तेव्हाच लोक काय काय म्हणत होते आणि आता लग्न झाले ते सुद्धा योग्य निघाले नाही. माहित नाही तुझ्या नशिबात काय लिहिलं आहे, परंतु तुझ्या नशिबात सर्वात अगोदर हा तुझा बाप लिहिला आहे, जो प्रत्येक परिस्थितीमध्ये तुझ्या सोबत उभा असेल. आपल्या बाबांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर सुहानीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, बाबा, तुम्ही मला न्यायला या, मी तुमची वाट पाहत आहे. सुहानी लगेचच आपले सामान पॅक करू लागली. मग थोड्याच वेळात ती आपल्या रूममधून बाहेर हॉलमध्ये आली. तेव्हा तिचे रूप पाहून तिची सासू पूर्णपणे गोंधळून गेली. ती लगेचच सुहानीजवळ गेली आणि तिचा हात पिळगट दात ओठ आवळत म्हणाली, तू हे काय घालून बाहेर आली आहेस? जा, पटकन साडी नेसून ये. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तुला अशा प्रकारचा ड्रेस कोणी घालायला सांगितला? अरे देवा, कशी मतिमंद सून मिळाली आहे. तिच्याकडे पाहून असे वाटते की सर्व मला शिकवावं लागेल.
पण सुहानीने आपल्या सासूबाईंचा हात आपल्या हातात पकडून जोरात दाबला आणि म्हणाली, खबरदार जर माझा हात पिळगटण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा हात तोडेन. तेव्हा तिची सासू वेदनेने ओरडत म्हणाली, अरे देवा, ही कसली सून आहे, माझा हात मोडला. आता मी असल्या सुनेला माझ्या घरात ठेवणार नाही. थांब, आता तुझ्या बापाला फोन करते. तेव्हा सुहानी लगेच म्हणाली, मी माझ्या बाबांना फोन केला आहे, ते येतच असतील, तुम्हाला फोन करण्याची काहीच गरज नाही. सुहानीचे हे बोलणे ऐकल्याबरोबर तिची सासू हैराण होऊन तिच्याकडे पाहू लागली. तेवढ्यातच सर्व लोकांच्या नजरा दरवाजाकडे गेल्या. तसेच सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला, कारण दरवाजात उमाकांत रावांसोबत पोलीस सुद्धा उभे होते. उमाकांत राव इन्स्पेक्टर साहेबांना म्हणाले, काल रात्री या मुलाने माझ्या मुलीवर हात उचलला. तशी सुहानी लगेच पुढे गेली आणि म्हणाली, आता या महिलेने माझ्या हाताला दुखापत केली आहे आणि काल रात्री या लोकांनी मला हुंड्यासाठी खूप काही ऐकवलं आहे. मी त्यांचे सर्व बोलणे माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवलं आहे. इन्स्पेक्टर साहेबांनी सुहानीच्या मोबाईलमधील तिच्या सासरच्या लोकांचे बोलणे ऐकले. त्यानंतर राघव आणि त्याच्या आईबाबांना अटक केली. तेव्हा ते सर्व लोक हैराण परेशान झाले होते की सुनबाईने घरात आल्याबरोबर हे काय केले. तिची सासू आपल्या छातीवर हात मारत म्हणाली, हे देवा, मी तर विचार केला होता की या मुलीचे पहिलं लग्न मोडणं आहे, त्यामुळे ही मुलगी नेहमी आमच्या दबावात राहील, पण ही तर खूपच पुढची निघाली, म्हणूनच तिने सासरच्या लोकांना जेलमध्ये पाठवलं आहे. सुहानी रागातच म्हणाली, तुम्ही लोक माझ्या सासरकडील नाही आहात, तुम्ही तर फक्त गुन्हेगार आहात. जा आता जेलमध्ये जा, लवकरच तुमच्या मुलाला घटस्फोट देईन. भले लोक मला घटस्फोटील म्हणतील, विद्रोही म्हणतील, मला नको नको ते बोलतील, परंतु कमीत कमी मी माझ्या घरामध्ये मोकळा श्वास घेऊन तर जगेल, नाहीतर या घरामध्ये गुदमरून माझा जीव गेला असता. एवढं बोलून सुहानी आपल्या बाबांच्या कारमध्ये येऊन बसली. तेव्हा तिच्या बाबांसोबत आलेले लोक तिची बॅग गाडीमध्ये ठेवू लागली. सुहानी आपल्या बाबांच्या घरी आल्यानंतर ती मोकळा श्वास घेऊ लागली. खरं तर त्या दिवशी तिच्या मनावर खूप जखमा झाल्या होत्या, कारण लग्न आणि लग्नानंतरची तिने खूप सारी स्वप्न पाहिली होती. तिची ती सर्व स्वप्न आता तुटली होती. पण आयुष्याला भयंकर स्वप्न बनवण्यापेक्षा ते स्वप्न भंगलेलंच बरं. तिला वाटले की ती पुन्हा नवीन स्वप्न पाहिल आणि ती स्वप्ने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. पण सध्या जिथे फक्त अंधार दिसत होता त्या नात्यात राहणं तिला बरं वाटलं नाही. तिच्या तिच्या सासरच्यांना तुरुंगात टाकण्यात आले. लवकरच सुहानीने राघवपासून घटस्फोट घेतला. छळ सहन करून विवाहित म्हणून घेण्यापेक्षा घटस्फोटित म्हणून घेणे तिने पसंत केले, कारण तिचा घस घटस्फोट झाला असला तरी ती आपल्या आईबाबांच्या घरी सुखाने राहत होती. तर मित्रांनो, तुम्हाला सुहानीने घेतलेला निर्णय कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का ही कथा आवडली असेल तर आपला माणूस या यूट्यूब चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्याचा आनंद घ्या. भेटूया अशाच नवीन कथांसह. धन्यवाद.